मी आता आलोय कुंभोज या गावी. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि या गावचे सुपुत्र डी सी पाटील हे वंचित बहुजन आघाडी उमेद चे उमेदवार आहेत. प्रामुख्याने ते जवळजवळ माजी जिल्हा प्र माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी पदवी भूषवलेली आहे आणि या परिसरामध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे. काय वाटतंय आपल्या लोकांना की आपल्याच गावचे सुपुत्र निवडणुकीसाठी उभे आहेत? कारण प्रत्येकाला आपल्या गावाविषयी अभिमान असतो, आपल्या मातीविषयी अभिमान असतो, आपल्या उमेदवारीविषयी अभिमान असतो. काय मूड आहे कुंभोजकरांचा ते आपण जाणून घेऊया. नेमकं म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं?
या मतदारसंघामध्ये जी आता जी परिस्थिती आपण बघत असाल तर ह्या मतदारसंघामध्ये प्रस्थापितामध्ये जे गटामध्ये जे राजकारण विभागले गेलेलं आहे त्यामध्ये त्यांच्यामध्ये त्यांच्या मताचं विभाग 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 विभागणी होऊन आणि आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांची एकल्याच विरोधी भूमिका त्यांच्या पत्त्यावर पडणारी अजिबात नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी घराघरामध्ये पोहोचलेला आहे. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर त्यांना या ठिकाणी उमेदवारी देऊन सन्मानित केलं आहे आणि शंभर टक्के आम्हाला खात्री आहे त्यांचा विजय या ठिकाणी अगदी विजय होणार. आणि या ठिकाणी असणारा जो समाज आंबेडकर आंबेडकरी समाज हा पूर्णपणे जागृत झालेला आहे, त्यामध्ये गटबाजी अजिबात राहिलेली नाही आणि त्यामुळं कुंभोजमधून तर मताधिक त्यांना मिळणारच खरं पण शिराळ्यापासून आणि शिरोळपर्यंत या ठिकाणी ते मतदान घेणार आणि या मतदारसंघातून कुंभोजचं नाव मध्ये संसदेमध्ये जाणार आणि ते खासदार होणार, माझी माझी त्याला खात्री असेल. जय भीम, जय महाराष्ट्र.
मॅडम, चार मातबर उमेदवार आहेत, वंचितला नेमकं कोणाचं आव्हान?
आम्हाला कोणाचंच आव्हान वाटत नाही, जनता ठरवणार आहे. कारण ही जी निवडणूक आहे ते जनतेनं हातात घेतलेली आहे आणि जनता तेवढी सुज्ञ आहे. गेल्या दोन चार सहा महिने दोन वर्ष झालं जे काय सुरू आहे त्यामुळे जनतेला माहीत आहे की कोण उमेदवार किती पाण्यात आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आम्ही सक्षम आहोत की ते आम्हाला कोणाचंच आव्हान वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
वंचित आघाडीला डी सी पाटलांनी वंचितला अपेक्षित जनतेमध्ये चालू केलेले आहे. त्यामुळे आम्हाला कुंभोजमधून त्यांना शंभर टक्के मतदान करून आम्ही त्यांना
तुम्हाला नेमकं काय वाटतंय? वंचितला आव्हान वाटतंय का काय वाटतंय?
नाही सर, वंचितला आव्हान वाटण्याचं कारणच होतं, कारण जे प्रस्तावित राजकारणी लोक आहेत त्यांनी वंचितचा गेल्या वेळी आपण मताधिक्य बघितले पण त्यांनी त्यांना वंचितला विश्वासात घेण्याची काळाची गरज होती. त्या ठिकाणी शेतकऱ्याचे जे आंदोलन करणारे आदरणीय राजू शेट्टी साहेब जे असतील, मी त्यांच्याशी स्वतः एका ठिकाणी मुलाखत घेतली, त्यांना हात जोडून विनंती केली होती की साहेब तुम्ही वंचित बहुजन आघाडी याच्याशी हातमिळवणी करावी आणि सध्या बाळासाहेब आंबेडकरांना जाऊन तुम्ही वारंवार भेटलं पाहिजे आणि ही वंचित बहुजन आघाडीची जी मिळणारी ती मतं आहेत ती तुम्हाला फुकट मिळणार आहेत. मतं दोन लाख तीन लाख मतं आहेत ती तुम्हाला फुकट मिळाली असती आणि तुम्ही शेतकऱ्याचे नेते म्हणून आम्ही चळवळीचे नेते म्हणून तुमच्याकडे पाहतो, पण राजू शेट्टींचा तसा विचार केला नसावा आणि म्हणून त्यांचा इथं वेगळा विचार करावा लागेल. परंतु मी मी राजू शेट्टी साहेबांना स्वतःहून भेटलेलो आहे. मी त्यांना बोललो की आपण वंचित बहुजन आघाडीच्याबद्दल चर्चा करावी, पण राजू शेट्टी साहेब उबट्टा म्हणजे जो पक्ष दोन शिवसेना झाली त्या एका शिवसेनेकडे वारंवार जात होते आणि मुंबईला शिवसेना भवनमध्ये वारंवार जात होते. पण शिवसेनेच्या भवनच्या पलीकडच्या साईडला एक राजगृह आहे, त्या राजगृहामध्ये बाळासाहेब आंबेडकर राहतात. त्या बाळासाहेब आंबेडकरांच्या राजगृहाला कधीही भेट दिलेली नाही आणि वारंवार मीडियावर समोर सांगतात की मी प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांना भेटलो, फोन केलो, सुजात आंबेडकरांना फोन केलो. म्हणजे आमच्या समाजामध्ये ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न राजू शेट्टी साहेब करतायत.
तुमचा मुद्दा लक्षात आला, बरोबर. मागल्या वेळेला वंचितची कामगिरी अतिशय चांगली राहिली, तुम्हाला यावेळची कशी वाटते?
यावेळी मागल्या वेळेपेक्षा ह्यावेळी एक नंबर कामगिरी आहे, कारण ह्यावेळी पण साहेबांनी अल्पसंख्याक समाजाचा एक उमेदवार दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाचा विचार काय, मुस्लिम समाजाचा विचार हेच झाला आहे की महाराष्ट्रात दीड कोटी मुस्लिम असताना महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, आम्हासनी एकही सीट देणार नाही आणि आमचा मतांचा नुसता उपयोग करून घ्यायचं दरवेळी. आणि म्हणून आम्ही मुस्लिम समाजाने ठरवले की यावेळी आम्ही प्रत्येक वेळी आम्ही वंचितच राहतो आणि यावेळी आम्ही वंचित सोबत राहणार आहे. आणि त्याच्यासाठी बाळासाहेबांनी अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी बऱ्याच दिल्यात, त्यात मुस्लिम समाजाचा सात सात सीटा देऊन बाळासाहेबांनी न्याय देण्याचं काम केल्यात. मला हे सांगायचं, हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आमचा दोन लाख सत्तर हजार मतदान आहे. तर आम्हासनी एन आर सीची ह्या दाखवून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे असो किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचा गट असो, मुस्लिम समाजाला नुसता दरवेळी भ्या दाखवायचं आणि मतांचा उपयोग करून घ्यायचं. आणि मला एवढं सांगायचं आहे की ह्यांची भूमिका काय आहे एन आर सी बद्दल, कोणाची, उद्धव ठाकरेंची. कारण ज्यावेळी तिने महाविकास आघाडीमध्ये होते आणि ज्यावेळी तिने मंत्री मुख्यमंत्री होतील त्यावेळी यांचे अठरा खासदार पार्लमेंटमध्ये महाविकास आघाडीसोबत असताना एन आर सीला पाठिंबा दिली होती, सी एला एन आर सी या कायद्याला पाठिंबा दिली होती. म्हणून यांची काय भूमिका आहे हे स्पष्ट करावं, कारण बाळासाहेबांना सरळ सरळ जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेले आहे की आमचा या कायद्यावर विरोध आहे. तर मुस्लिम समाज ठरवले आहे की यावेळी डी सी पाटलांनाच निवडून आणायचं.
साहेब, इथं मतदानाचा तसा बराच गट आहे, किती टक्के मतदान येते तुम्हाला वाटतं?
माझ्या माहितीप्रमाणे या कुंभोज गावामध्ये अठरा हजार मतदान आहे. अठरा हजार मतदानापैकी साधारणपणे डी सी पाटील साहेबांचं काम आणि कर्तृत्वावरती लोकपुरुष म्हणून आणि गावचा सुपुत्र असल्यामुळे त्या गावातून साधारणपणे बारा हजाराच्या वरती मतदान होणार आहे.
धन्यवाद. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची या परिसरामध्ये ताकद आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
स्वाभिमानी वंचित आघाडीची ताकद मोठी आहे. डी सी पाटील साहेब हे कुंभोजचे म्हणजे आपले सुपुत्र आहेत, त्यांचं कारकीर्द चांगले आहे. बहुजन आघाडीमध्ये त्यांचं योगदान चांगलं राहणार आहे. त्यांनी सर्व जनतेशी म्हणजे एकमतानं राहून आम्ही सुद्धा जनता त्यांच्या पाठीशी राहून त्यांना मोठ्या संख्येने निवडून देणार आहोत.
तुम्हाला काय वाटतं?
डी सी पाटील साहेबांचं काय योगदान आहे?
धरमग्रस्त दुर्गेवाडी वसाहत रोज गावाजवळ आहे आणि तेवढी पाण्याची समस्या आमच्या दुर्गेवाडीमध्ये होती. ते साहेबांनी अतिशय ते पाण्याचं काम एवढं मोठं केलेलं आहे की लय मोठं काम चांगलं आहे डी सी पाटील साहेबांचं. आणि डी सी पाटील साहेबांनी असं माझंही वैयक्तिक काम असं केलं होतं, ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेला साहेबांनी माझी मालकीणला पॅरालिस झाला होता आणि सी पी आरला आम्ही घेऊन गेलो आणि तिथे डॉक्टर काही दाद देत नव्हते. तर डी सी पाटील साहेबांना आम्ही कॉल केला आमच्या कार्यकर्त्यांनी, माझे आता सरपंच सचिन घोलप आमच्या दुर्गेवाडीचे, त्यांनी कॉल केला आणि मग डी सी पाटील साहेब सरळ सी पी आरमध्ये आले. सी पी आरमध्ये तिथनं स्पष्ट सांगितलं की काय आमच्या पेशंटची, आमच्या गावाल्या पेशंटची काय ही तक्रार आहे ते तुम्ही मग सगळं टोटली डॉक्टर, मोठमोठे डॉक्टर आले तर तिथं आमच्या माझ्या मालकीने तो व्यवस्थित निरण व्यवस्थित झालं, सगळं केलं व्यवस्थित साहेबांनी. अतिशय साहेबांचं मोठं काम आणि मोठं योगदान आहे दुर्गेवाडी साहेब.
शेवटचा प्रश्न, परिवर्तनाच्या या लढाईमध्ये नेमकी भूमिका काय असेल
महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि या भूमीचे थोर सुपुत्र कर्मवीर भाऊराव पाटील असतील. खरं तर परिवर्तनाची सुरुवात या महापुरुषांनीच केलेली आहे आणि कर्मभूमी आणि जन्मभूमी असलेल्या कर्मवीरांच्या भूमीचा सुपुत्र डी सी पाटील साहेब आज खासदारकीच्या माध्यमातून ही परिवर्तनाची लढाई लढण्यासाठी त्यांनी परिवर्तनाची पताका खांद्यावर घेतलेली आहे. शंभर टक्के ज्या उद्देशानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी डी सी पाटील साहेबांना उमेदवारी दिली, माणगावमध्ये जी परिषद झाली होती त्या परिषदेची जबाबदारी आप्पासाहेब पाटलांच्यावर होती आणि ती जबाबदारी त्यांनी ज्या पद्धतीने पार पाडली आणि तिथून पुढे बाबासाहेबांच्या कार्याला सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने एक परिवर्तनाची लढाई होती. आज शंभर वर्षानंतर जर आपण पाहिलं तर बाळासाहेबांनी तो योगायोग जुळवून आणून डी सी पाटील साहेबांना एक जैन समाजाला उमेदवारी देऊन ते ऋण फेडण्याची काही का काही अंशी का होईना प्रयत्न करायचं बाळासाहेबांनी ठरवलेलं आहे. ही खरं तर परिवर्तनाची लढाई आहे. या माध्यमातून ही लढाई सुरू झालेली आहे आणि शंभर टक्के बाळासाहेबांच्या लढाईला यश येईल असं मला शंभर टक्के वाटतं.
हा गाव कर्मवीरांचा, हा इतिहास कर्मवीरांचा. इथली माती लाल माती, स्वाभिमानाची माती आणि ही कुंभोजच्या मातीमध्ये खरोखर एक गठ्ठा मतदान आहे. प्रामुख्याने एक गठ्ठा शंभर टक्के जर मतदान या उमेदवारांना जर झालं तर इथलं चित्रही बदलू शकतं किंवा धक्कादायक सुद्धा निकाल लागू शकतो. बीपीएन साठी कुंभोजहून रमेश डोंगरे.